विचार केला तर पुढच्या भविष्यात विकासासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल दोन दिवसाची निवडणूक असते पण पाच वर्ष आपल्याला ते सगळ्याला भोगावं लागतं या निमित्ताने मला मुद्दाम आपल्याला सांगायचे की प्रत्येक गावचे ग्रामपंचायतीचे सत्तर वर्ष आपले फुकट गेलेले त्यात लोकांच्या डोक्यात भ्रष्टाचार पैसा खाणं हा विषय धरून जर तुम्ही निवडणुका लढवत असाल तर ते अतिशय वाईट आहे असं मला वाटतं म्हणून ज्याला वेळ आहे ज्याच्याकडं कुवत आहे ज्याच्याकडे ज्ञान आहे शिक्षण हे आपल्या गावचं काही चांगलं करायची ताकद आहे अशाच लोकांनी या क्षेत्रात पुढे आलं पाहिजे हौसे गावचे नवसाने या क्षेत्रात येऊ नये आणि गावचा नाच करू नये अशी माझी सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला हात जोडून कळकळीची विनंती आहे ग्रामपंचायतचा सरपंच होणं सदस्य होणं हे सोपं आहे पण काम करणं खूप अवघड आहे त्याला अभ्यास पाहिजे मी पंचवीस वर्षे रात्रंदिवस काम करतोय मला अर्धी ग्रामपंचायत कळली नाही म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की ज्याला फुल टाईम द्यायचा आहे ज्याच्याकडे सगळ्या गोष्टी हे सगळी ताकद हे करायची इच्छा आहे समाजसेवेची आवड आहे अशाच लोकांनी याच्यात आलं पाहिजे इतरांनी उगं की किंवा राग म्हणून दुसऱ्याचा राग काढायचा म्हणून या क्षेत्राची निवड करणं हे अतिशय वाईट आहे आणि मी निवडून आल्यावर इथे पैसे खाईन ही भावना बी अतिशय चूक आहे पैसा कमवायला पाहिजे माणसाने उत्तम व्यवहारे जोडून या धन आम्हाला तुकाराम महाराजांनी सांगितले पैसा कमवा काही काहीही नाही पण लोकांची अशी भावना झाली ना की इथे निवडून आल्यावर पैसा कमवू हे अतिशय वाईट आहे माझे म्हणजे वाईट शब्दातच बोलायचे तर बायकोतला आणि बहिणीतला फरक ज्यामला कळत नसेल असे जर मूर्ख लोक या क्षेत्रात उतरले तर आपल्या गावच्या आणि राज्याच्या वाईट दिशेनं आपण चाललो हे निश्चित आहे म्हणून मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की हे क्षेत्र पवित्र क्षेत्र आहे एक पवित्र मंदिर हे पवित्र काम है, पवित्र भावनेनं इथे या आणि आपापल्या गावचा विकास करा